महाराजांचा पुतळा कोसळला आणि त्यानंतर चौकशी समिती जी बनवण्यात आली, त्या चौकशी समितीने अहवाल सादर केला आहे. त्या अहवालामध्ये काही टेक्निकल गोष्टी त्याच्यामध्ये सांगितल्या गेल्या. म्हणजे काही ठिकाणी वेल्डिंग बरोबर नव्हतं किंवा तिथून तो गंज चढला वगैरे, या सगळ्या टेक्निकल गोष्टी आम्ही समजू शकतो. पण वेल्डिंग नीट झाली नव्हती की नंतर बिघडवली हा विषय राहतोच. आणि त्या कारणामुळेच पोलिसांनी आमदार वैभव नाईक उबाठा गटाचे त्यांना तिथं चौकशीसाठी बोलवलं आहे. चौकशीमध्ये ज्या काही गोष्टी बाहेर पडतील तेव्हा पडतीलच, पण खरोखरच ह्या विषयामध्ये आमदार वैभव नाईक यांचं नाव येणं.